हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. भावा बहिणीनं दवाखान्यात आल्यापासून झोपली बघा, अंगावर घेऊन कुसमुटून झोपली होती. इंजेक्शन केलंय तिला, इंजेक्शन केल्या ते तिला दुखतं या खोब्यात नीट केल्यात इंजेक्शन. भावा बहिणीनं वैतागला जीव माझा इंजेक्शन हे घेऊन काय करू, कुठं जाव, किती प्रयत्न केलं तरी भावा बहिणीनं माझं तर पाय आता जिमनीला सुद्धा थरानात, पाय टेकानात, पायच काम देणार. भावा बहिणीनं माझं काय करून काय नाही झालंय मला, कुणाला सांगू मी, कुणाला काय करू. तरी भावा बहिणीनं होता होईल एवढं प्रयत्न आम्ही करतोय, कुठं बी नेतोय, जिथं सांगेल तिथं मला नेतोय, हे करतोय. आता काल माझं ते रिपोर्ट काढलं, सगळं चेक केलं तर भावा बहिणीनं रक्त बी म्हणतात बरोबर आहे, कुठल्या पेश्या बी पेश्या ही पण सगळ्या चांगल्या आहेत त्या. आणि शुगर बी पी ती कसली शुगर कसली म्हणली ह्याच्यात दाखवते ती काय आपल्याला तर म्हणाय बी येत नाही, काहीच नाही. ती काय डॉक्टरांनी नाव घेतलं त्या त्यात म्हणली शुगर दाखवते हे होती. तर तुम्ही पत्ते ही पाळताय का, हे होताय का? तर भावा बहिणीनं मी चहा बंद केलाय, सगळं गोड कसलंच खात नाही, काहीच खात नाही, तरी माझी चक्कर आहे ना. आणि कशी तरी चालत होती, बळाच्या नेटावर चालत होती, हे करत होती. तर भावा बहिणीनं माझा हातपाय पण काम द्यायना, तर असं लोळं झाल्यावाने होतंय की तो जेवता पाय तर माझा कामातनं गेलाय, असा ओरड्यावानेच होतोय. चप्पल सुद्धा घालाय ना भावा बहिणीनं, तपासायला मला झोपाय सुद्धा यायना ते वर चढून. तर डॉक्टरने मला खाली झोपावलं, म्हणलं खाली झोपायचं मावशी, खाली झोपवूनच बघा मला तपासलं. त्या बाकडावर तर मला चढाय सुद्धा येईना. इतकी भावा बहिणीनं अवघड माझी परिस्थिती झाली. बळणी कोण करल का, बळणी कोण रडल का? भावा बहिणीनं दवाखान्यात आल्यापासून मांदळे रडली मी. कुठल्या सुद्धा डॉक्टरचा मला गुण येईना, कुठला सुद्धा डॉक्टर सांगाना की असं होतंय तसं होतंय. आता मला काय म्हणले डॉक्टर, ही डॉक्टर काय म्हणलं की तुम्ही बेल्ट वापरा, बेल्ट ऑपरेशन ही करायचं म्हणलं मणक्याचं तर तुम्हाला भरपूर पैसे लागते आणि हे होते. तर भावा बहिणीनं माझ्या गरिबीला कसलं दुखणंही लागलंय, कुठं कुठं जाते मी, की मला आता तरी बरं वाटेल, मग तरी बरं वाटेल. नाही भावा बहिणी, किती गोळ्या तर खाते मी भावा बहिणीनो, मापाच्या बाहेर अवघड गोळ्या.
आज तर मला इतक्या गोळ्या दिल्या देवा का. तेव्हा का या ह्या एवढ्या आहेत त्या गोळ्या. आणि परत ह्या का ह्या एवढ्या आठ पुड्या तर नुसत्या गोळ्याच्या आहेत भावा बहिणीनो. जीव वैतागला माझा गोळ्या खाऊन. कशाने मला फरक पडाना. माझं हसू बिसू सगळं हरवलंय, सगळं या दुखण्याने. हसा येत नाही, काय नाही. सारखं एकट्याने बसायचं विचार करत की कसलं आपल्याला दुखणं लागलंय देवा. कोणाला सुद्धा गावू शकत नाही, कुठल्या सुद्धा डॉक्टरला गावू शकत नाही दुखणं. लय प्रयत्न करते भावा बहिणींनो मी लय. मला आता तरी बरं वाटल की या डॉक्टरचा तरी गुण येईल, त्या डॉक्टरचा तरी गुण येईल. आता हे बिचारा म्हणल्यात, हे डॉक्टर साहेब म्हणल्यात की एवढ्या गोळ्या तुम्ही खा. ह्या का या गोळ्यात आणि काय करू, नुसत्या गोळ्या खाऊन काय करू, फरक पडाना तर. आवीनं मला आता उठवलं, म्हणलं अंधारात एकटीच झोपली वय. तर म्हणलं काय करू, मला झोपायचं लावलंय तर, नाही तर मी कामाला जायची. गना गना इकडं हिंड तिकडं हिंड, ह्याला इचर काम त्याला इचर काम, कुठनं बी काम हुडकून काढायची, कामाला जायची. भावा बहिणींनो, एवढ्या दोन तीन महिन्यात मला काम बी व्हायना, काहीच व्हायना. आणि आता मी योगिताकडं होती तेव्हा मला वाईट बरं वाटत होतं, चांगलं वाटत होतं. पण योगिताकडून आल्यापासून चांगली होती, तिच्या मालकाने मला सोडावलं इथं आणून. मी चांगली होती, चांगली चालत होती, फिरत होती. पण भावा बहिणीनं अलीकडं आले एवढ्या दोन तीन दिवसात मला चालू सुद्धा वाटाना, मला फिरू सुद्धा वाटाना. इथल्या अंगणातल्या अंगणात सुद्धा मला जाऊ वाटाना भावा बहिणीनं. सारखा एक जागा धरून बसू वाटतो मला. कसली अवस्था माझी होऊन बसली. कोण मला बघायचं, कोण हे करायचं, सारखं डोक्यात विचार आहे. मी या वयाचं मला काय झालं नाही, हातापायाने काम दिलं नाही, काय केलं तर भावा बहिणींनो मी काय करू शकणार आहे. एक जागा धरून बसून जमल का माझं? खायचं बघायचं का दवाखाना बघायचा का काय करायचं, का गाडीला पेट्रोल भरून कुठं कुठं जायचं. भावा बहिणींनो, कालच्या दरनं माझं तीन हजार रुपये गेले तर तरी बी मला काहीच फरक पडाना येवायना. तर ते म्हणल्यात आता एवढ्या गोळ्या खाऊन बघा, नाही तर तुम्हाला बेल्ट वापरायला लागल. तर ते बेल्ट बी मी आणला नाही, पैसे कमी पडलं मला गोळ्यालाच भावा बहिणीनं, बेल्टाला पैसेच राहिलं नाही. तर म्हणलं बेल्ट नको मला. आवीनं काम केल्यावर म्हणलं पगार आल्यावर परत बेल्ट नेईन मी. तर आवी म्हणला घे क्या गाय, डॉक्टरने सांगितलंय तुला बेल्ट घ्यायला लगेच, मग तुला बरं वाटतंय का बघायचं हे करायचं. तर भावा बहिणीनं नाही बेल्ट आणला. म्हणलं तुझं तो काम केलं, उद्यापासून तू कामाला गेला आणि तुझी पगार आली तर मग म्हणलं तू बेल्ट घेऊन ये, मग मी वापरीन बेल्ट देऊ. त्या बेल्टाने काय फरक पडतोय ती बघीन म्हणलं. डॉक्टर म्हणते तुमचे एम आर आय पण करायला लागेल. तर भावा बहिणीनं इतकं पैसे कुठून आणायचं, कुठं जायचं? ज्याचे त्याला परपंच आहे, ज्याचं त्याच्या मागं ज्याचं त्याचं दुखणं आहे. माझं तिसरी दिवस तसंच आहे. मी काय करू, कुठं कुठं जाऊ मी, कुठं नीट हो झालंय. मी अशी रडीन का भावा बहिणीनं, मला सुख असल्यावर करीन. लय दुःखात जीवन आहे, लय दुःखात जीवन, लय दुःख भोगते मी या दुखण्याचं, लय त्रास सोसते मी. चक्करल्यावाने होतंय मला, सारखं दारू पिलेल्या माणसावाने होतंय, सारखं चक्र चक्र. तसंच घरचं काम करते, तसंच आवीला अन्न पाणी करून देते, तसंच ही करते. आपला इलाज कुठला आहे आता तर. आता तर मला चालच व्हायना कसलीच, कमरेपासून खालीच माझं पाय गेल्यात भावा बहिणीनं. मग नक्की कशामुळं तसं होतंय? म्हणतात मणक्यात गॅप असला किंवा मणक्यात फट्टा असली तरी पण पण इतकी बापाच्या बाहेर चक्कर नाही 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 येऊ शकत. म्हणतात कमर कमराचा मणका सरकला, हे झालं किंवा गॅप पडला तरी पायाला पाय काम देत नाहीत. मानच जरी काय झालं असलं मणक्याला तर हात काम देत नाही. तर भावा बहिणींनो माझा हात बी काम देणार तर पाय बी काम देणार. हात नुसतं फरकटत फरकटत चालल्यावर होतंय की गर्रक्याने मला बिंगावतंय की गपच बसते भावा बहिणीनं मी. कसलंच मला चालू वाटाना काय व्हायना. मला काय म्हणतात व्यायाम करायचा हे करायचा, मला व्यायाम करापर्यंत अवसर नाही. म्हणलं मी कुठं बी पळत जाईन, कुठं बी पळाले असती, मला चक्कर नसती तर तुम्हाला काय सांगून फायदा आहे म्हणलं. मला काय होतंय आणि काय नाही ते भावा बहिणीनं ज्याच्या त्याच्या शरीरात ज्याच्या त्याला काय होतंय ते ज्याच्या त्यालाच माहीत. मी मग वरनं चांगली दिसते, पण आत काय कीड लागली माझ्या शरीराला पण सांगू शकत नाही. कुठलं करावं काय करावं डोकं चालना माझं तर. एवढ्या चार पाच दिवसात भावा बहिणीनं माझा लय जीव घायाळ झालाय. नाही नाही झालं नाही त्रास सोसला की त्या आवीला म्हणते चल इकडं मला घेऊन. अमक्या तमक्यानं सांगितलंय तिथं जावा तिथं बघा तुम्हाला काय सांगत्याल, इकडं जावा तिकडं जावा, कुठं बी घेऊन पळतोय मला भावा बहिणीनं. मला चप्पल सुद्धा घाला यायना, असा पाय फारकाटतोय तर त्याने चप्पल पाय दिला आणि मग हाताने धरलं चप्पल आणि म्हणला सरकव पाय सरकव. भावा बहिणीनं इतकं वाईट माझ्या जीवाला वाटलं की कसली परिस्थिती माझ्यावर आली आहे, कसली येळ माझ्यावर आली. देवा माझ्यावली येळ टाळतो. देवाला लय नमस्कार करते, प्रत्येक देवाला येणार की माझ्यावली एवढी येळ टाळा आणि चांगलं करा मला.